विकास कामांच्या निधीच्या संदर्भामध्ये अजीव पाटील प्रवक्ता यांनी जी भूमिका मांडलेली आहे, मग माझा त्यांना सवाल आहे की तुम्ही म्हणतात निधी वापरलेला आहे, मग बऱ्याच शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी आमदारांच्या निधी अंतर्गत येणारी कामं, त्याचा असलेला एस्टिमेट कॉस्ट आणि असे फलक बऱ्याच ठिकाणी लागलेले होते, मग त्याचं काय झालं पुढे, त्याची सद्यस्थिती काय आहे? आज बरेचसे फलक गायब आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उदाहरणादाखल मी सांगतो की नाना नानी पार्क येथे गुरुदत्त नगरला गार्डनचं काम आमदार निधीतून ला मंजूर आहे असा आणि तो फलक लागलेला होता, मग त्या कामाचं पुढे काय झालं, त्या कामावर का बोलत नाही पक्षाचे प्रवक्ते? तर हा सगळा हे जे गोड बंगाल गौड बंगाल आहे सगळं, हे तुमच्या अंगाशी कुठेतरी येणार आहे, एवढंच सांगू इच्छितो.
विधानसभा निवडणुकींचा प्रचार अंतिम टप्प्यात आलाय. आता सगळ्याच पक्षांनी आपापल्या दिग्गजांना प्रचार सभांमध्ये उतरवलेलं आहे. आपण आता हा प्रचार कुठे आणि कसा जातोय हे आपल्याला येत्या 23 तारीखला समजेल. पण आपल्यासोबत आता पुन्हा एकदा सुदेश चौधरी आहेत, त्यांच्याशी आपण या अनुषंगाने पुन्हा एकदा एक संवाद साधतोय. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काल तुमच्या महायुतीच्या प्रचारसभेला राजनाथ सिंह साहेब आलेले, तुम्हाला काय वाटतं कितपत फरक पडेल त्यांच्या सभांचा?
या भागामध्ये उत्तर भारतीयांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळे राजनाथ सिंग आले, देशाचे संरक्षण मंत्री, आणि त्यांचा खूप असा उत्तर भारतीय मतदारांवर प्रभाव आहे. खूप अतिशय चांगलं ह्या भागातल्या समस्या त्यांनी सांगितल्या, केंद्र सरकारने केलेली कामं त्यांनी सांगितली, आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली झालेली कामं, येणाऱ्या योजना ह्याबद्दल त्यांनी या जनतेला आश्वस्त केलेलं, त्याच्यामुळे त्यांच्या सभेचा निश्चितच मोठा इम्पॅक्ट या तिन्ही मतदारसंघावर होईल असं मला वाटतं.
सर, जेव्हा दिग्गज नेते आपल्या शहरात येतात किंवा प्रचारसभांमध्ये त्यांचा सहभाग असतो तेव्हा निश्चितच आपल्याला एक पॉझिटिव्ह वातावरण दिसायला लागतं. आपण अशाच पद्धतीने बहुजन विकास आघाडीकडे बघू शकतो का? कारण आज कधी नव्हे ते आपल्याला भाईशेठ प्रचारसभेत उतरलेले दिसत आहेत. तुम्ही या त्यांच्या प्रचारसभेमध्ये उतरण्याला कसं बघताय, का कशाचं निदर्शक आहे?
मला तर वाटते की भीतीपोटी, असुरक्षिततेपोटी ह्या सगळा प्रकार चाललेला आहे. कारण एका ठिकाणी तुम्ही म्हणता आम्ही केलेली विकास कामं, मग तुम्ही केलेल्या विकास कामांवर जर तुम्हाला एवढा कॉन्फिडंट होता तर मग घरच्या कुटुंब प्रमुखाला अशा पद्धतीने रस्त्यावर यावं लागतं आणि लोकांना विनंती करावी लागते. त्या अर्थी त्याचा अर्थच तो आहे की तुम्ही कुठेतरी बिथरलेले आहेत आणि तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणून हे सगळे प्रकार चालू आहेत.
सर, विकास कामांचा विषय जेव्हा निघतो तेव्हा आता काल बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव अजीव पाटील आहेत, त्यांनी तुमच्या एका मुद्द्याला डिफेंड केलेलं, एक वर्तमानपत्राचं एक कात्रण फिरत होतं ज्याच्यामध्ये असं म्हटलेलं होतं की बहुजन विकास आघाडीने कामं केलेली नाही आहेत. मग त्यांनी त्याला डिफेंड करताना असं म्हटलं की दोन्ही आमदारांचे निधी जे आहेत ते प्रत्यक्षपेक्षा जास्त विकास कामांवर खर्च झालेले आहेत. तर तुम्ही त्यांचा हा मुद्दा खोडून काढू शकता का?
हा, निश्चितच त्यांचा मुद्दा मी खोडतोय. त्याचं कारण असं आहे की निधी वापरला, निधीची कामं केली, मग ती कुठे केली, कशी केली आणि त्याची सद्यस्थिती काय ह्याबद्दल पण त्यांनी बोलायला पाहिजे ना. आणि माझा तर असा आरोप आहे की निवडणुकीच्या तोंडावर कामं केली, निधी वापरला हे दाखवण्यासाठी महापालिकेने केलेली काही कामं ते त्या हेडखाली जर तुम्ही तो निधी दाखवणार असतील तर ही लोकांची शुद्ध फसवणूक असा माझा आरोप आहे.
सर, पुन्हा एक त्यांनी असा मुद्दा उपस्थित केला आहे की जी वसईची गोगटे सॉल्टची जी जागा आहे त्याच्यावर प्रतिधारावी उभी राहू शकते अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे. ती तुमचं महायुती सरकार जे आहे ते अदानींना देऊ इच्छित आहे अशी जागा त्यांचं म्हणणं आहे. यात किती तथ्य आहे?
ते मी काल वाचलं, त्याबद्दल मला मुळात कळत नाही का हे भूत लोकांच्या मनात घालण्यामागे त्यांचा काय हेतू आहे. ह्याच गोगटे सॉल्टच्या संदर्भात त्या आमदार क्षितिज ठाकूरांनी भूमिका मांडली होती की हायटेक सिटी त्या ठिकाणी आपण वसू, आपण मोठे मोठे त्या ठिकाणी IT आणि ह्यासारखे म्हणजे लोकांना एक स्वप्न दाखवण्याचं त्यांनी काम केलं आणि ते झालं नाही. त्याच्यातलं फेल्युअर आहे म्हणून ही लोकांच्या मनामध्ये धारावीची भीती घालायची आणि त्यासाठी हे सगळे प्रकार चाललेले आहेत. मग तुम्हाला जर तुम्ही एवढे सजग लोकप्रतिनिधी आहेत, तुम्ही या भागाचं प्रतिनिधित्व करतात, मग ह्या भागामध्ये ज्यावेळी आरक्षणांवर बांधकामं झाली, संतोष भवन सारखा एरिया डेव्हलप झाला, त्याच्यानंतर कारगिल नगर झालं, आज बरफपाड्याची काय परिस्थिती आहे, आज संपूर्ण हायवेच्या परिसरात वाकणपाडा असेल, डहाणूबाग असेल, या ठिकाणी काय परिस्थिती आहे. आज त्या भागामध्ये होणारी जी बांधकामं आहेत आणि त्या बांधकामांमध्ये येणारे जे लोक आहेत त्यामुळे ह्या भागातल्या सर्व नागरिकांच्या स्वास्थ्यावर, लोकांच्या मानसिकतेवर आणि लोकांच्या सर्व जीवनशैलीवर प्रभावी असा परिणाम होतो आहे आणि त्याला हे आमदार महाशय दोषी आहेत असं मला वाटतंय.
सर, एकंदर प्रचाराची रंगत बघता तुम्हाला आशा वाटते की यावेळी महायुती जिंकेल अशी आशा आहे का? कसं बघताय?
यावेळी परिवर्तन अटल है, अटल है, अटल है. परिवर्तनाचं लोकांनी ठरवलेलं आहे, लोकांच्या मनात बदल हवा आहे. आमचे नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आमचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजित पवारजी यांनी ज्या राबवलेल्या योजना आहेत केंद्र शासनाच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून आणि आपल्या माय भगिनींना जर सक्षम करण्याचा त्यांनी जो विडा घेतलेला आहे त्यामुळे संपूर्ण माय भगिनींचा मोठा असा पाठिंबा ह्या महायुती सरकारला मिळतो आणि त्याच्यामुळे सर्वच पक्ष बिथरलेले आहेत आणि निश्चितच महायुतीचा मोठा विजय आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसेल.
सर, आम्ही अपेक्षा करतो तुमचा विजय होईल असे आपण आशा करूया. आज तो तुम्ही आमच्याशी अल्पसंवाद साधला त्यासाठी धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.